Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर आता सगळे आपली पोरं तयार झालेली आहे नमो नमोसाठी. तर आता आपण तिकडे जाऊ. कालचा ब्लॉग कसा बघ कसा वाटला तुम्हाला ते नक्की सांगा, कारण की काल आम्ही जास्त काही टाईम भेटला नाही गरबा खेळायला. तर आज सगळी पोरं आहे, तर आज सगळे जण एन्जॉय करू. तर तुम्ही ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि आपण जाऊ डायरेक्ट तिकडे जाऊन भेटू. पोहोचलेलो हो आणि इकडे ट्रॅफिक बघा केवढी आहे. त्या आईला लपडायचे नुसता. एवढं सुंदर निसर्ग वाटतो इकडचा. इकडे लाईट नाही गेली ना? आमचे मित्र आलेले आहे फायनली. काल तर नव्हते आले होते, सगळेजण आलेले आहे.
लाईनीच्या बाहेर झालं.
आणि एक फोनवर आहे. काय रे बाबा, फोनवरच आहे नुसता.
हा, फोनवरती जरा.
पण तू जोडप्याने कधी येणार खेळायला?
जोडप्याने नाही येणार मी खेळायला.
नाही येणार?
नाही येणार.
जाऊ दे, सुद्धा काय का फक्त एकटा खेळायचं का?
आम्हाला आम्हाला सुतक लागलंय. हा, एकट्या घ्यायचं.
आता बघू आपण डायरेक्ट आतमध्ये एंट्री करू आणि तिकडे.
वीस वर्षाचं, सॉरी, चोवीस वर्ष सुतक लागले आम्हाला आम्हाला हा, की हा, चोवीस वर्ष आले सुतक लागून.
चोवीस वर्षाचं बाबा, चोवीस वर्ष झाले अजून सुद्धा काही संपलं नाही.
सतरा सुतक संपलं ना आम्हाला.
आता बघू ते कधी संपते.
एवढं मुश्किलने आम्ही आतमध्ये आलोय आणि बघतो तर एवढी गर्दी आहे आणि अक्षरशः जागाच नाहीये गरबा खेळायला. आता कुठे जायचं असा प्रश्न पडला आम्हाला.
मंडळाच्या मंडळाला कुठं
हा चल त्या साईडला जाऊ, त्या साईडला घेऊ चल. मला आतमध्ये काय भेटलं नाही खेळायला, आता आम्ही त्या साईडला चाललोय. तुम्हाला दाखवलं असेल या व्हिडिओमध्ये मी मी या साईडला चाललोय खेळायला. आतमध्ये तर भेटली नाही जागा, तर जातो तिकडे. आज आम्ही लवकर आलो नाही म्हणून आम्हाला जागा भेटली नाही, म्हणून खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. भाव्या काय काय प्रॉब्लेम?
तोंडात शिवायच्या त्याच्या पोरीबद्दल काढल्या असत्या.
आतमध्ये एक मोठा आमचा कांड झालाय, कारण की आम्ही दाखवू शकलो नाही, कारण की खूप मोठा संवाद झाला आणि म्हणून आम्ही बाहेर निघून आलो. कारण खूप गर्दी होती. तुम्हाला सांगितलंच होतं आम्ही व्हिडिओमध्ये की इकडे खूप गर्दी असते, म्हणून भाव्या एकदम सॅड झालेला आहे.
तिच्या बापासारखं ग्राउंड समजत होते.
हा ना, आता म्हणून आम्ही इकडे आता बघू, विचार करतो इकडे खेळायचा का नाही काय. आज आमचा विचार पडलेला आहे खेळू का नको, आता हा मोठा प्रश्न आहे. आज आम्हाला गरबा खेळायला भेटला नाही कारण की गर्दीमुळे, खूप मोठी गर्दी होती. तिकडे भावेशची खूप मोठी बाचाबाची झाली एका सोबत, एकी सोबत, दोघी सोबत, असा जाम लफडा होता.
एकी सोबत, दोघी सोबत.
पोरी स्वतःला काय समजतात काय समजत नाही सध्या आम्हाला. सध्या खूप मोठा कॉन्फिडन्स हाय लेवलला आहे.
हलके घेतात हलक्या. त्यांना काय पन्नास टक्के आरक्षण आहे का? त्यांना वाटतं की भाई आमच्या केस करतील. यायले
पण जाऊ द्या, आज काय आम्हाला खेळायला भेटला नाही, कारण की आज खूप गर्दी होती.
झाल्या.
तरी आम्ही लवकर यायचा प्रयत्न केला होता, पण लवकर येऊ शकलो नाही, म्हणून आज मी खेळू शकलो नाही. तर आता बघू उद्या काय होतंय. आता यांच्यावर आहे, लवकर आलं तर लवकर नंबर लागेल, लवकर खेळायला भेटेल. आणि जागा नाही भेटत ए सीमुळे. चला,
काय नाही, मूड ऑफ झाला.
मूड ऑफ झाला आज. चायला काय रे, आज एवढी गर्दी होती तिकडे, जायलाच नाही भेटलं आपल्याला.
उद्या जाऊ, उद्या.
उद्या नक्की ना, उद्या लवकर जाऊ पण.
त्या सर जाऊ आणि सरांची डांग मारू.
आणि भाव्याचा मूड खूप ऑफ आहे, कारण की आज भाव्यासोबत खूप काही गोष्टी वाईट झालेल्या आहे, म्हणून आज भाव्याचा मूड ऑफ आहे.
उद्या आपण त्या त्या पोरीला मारू आपण उद्या.
उद्या आपण त्या पोरीचा बदला घेऊ, टेन्शन
काय झाडेवर
काय मारू मारू.
नको घेऊ, काय नाही, टेन्शन नाही. तर उद्या आपण नक्की खेळायला जायचं का नाही?
जाऊ.
जाऊ उद्या, फायनल आम्ही नक्की जाऊ खेळायला. आता सध्या आता आलोय घरी, तर आता आराम बिराम करतो. बघू उद्या, उद्यासाठी थोडी प्रॅक्टिस चालू करतो. मी डोंबिवलीत राहून आम्हाला तिकडे जागा नाही भेटली, विचार करा एवढी गर्दी प्रचंड. तर शेवटी आता काय घरी आलोय आणि घरी येऊन बघा कसं टी व्हीवर बघायला लागतंय. बघा काय करायचं आता, असंच प्रश्न पडलाय. घरी येऊन आम्हाला डोंबिवलीकरांना टी व्हीवर बघायला लागतंय, एवढी गर्दी आहे तिकडे. तर जाऊ द्या बोललो तर जाऊ द्या, आता आलोय घरी. आज तर ब्लॉग काय बनवता आला नाही, कारण की डोंबिवलीमध्ये एवढी गर्दी असते त्या गरब्यासाठी, खूप लोक लांबून लांबून येतात. तर आम्ही एवढं जवळ असून तरी आम्हाला तिकडे जायला नाही भेटलं. म्हणजे तुम्ही बघा किती क्राऊड असतो तिकडे. बाजूला पण जागा होती पण तिकडे नाही गेलो, पण जाऊ दे बोललो. पण उद्या लवकर जाऊ. आता किती लवकर जातो ते ते तुम्हाला उद्या समजेल. तर आपला तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्की सांगा, कारण की मला असं वाटत नाही की तुम्हाला हा ब्लॉग बघून मजा आली असेल. त्याच्यासाठी तुम्हाला थांबावं लागेल. उद्या आम्ही नक्की जाऊ आणि उद्या तुम्ही नक्की हा ब्लॉग बघा. तर कसा वाटला आपला हा ब्लॉग तर नक्की सांगा आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
મળે તારો સાથ તો ભૂલું બધી વાત, પ્રેમની આ મોસમ છે. તુમ આઓ મેરે પાસ.